मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल दोन शेळ्या, दोन पाटी, एक बोकड आणि एक बरबरी क्रॉस शेळी पण आहे. ऑफर काय आहे ते सांगणार आहे पुढे. हे पहा, सुरुवातीला या दोन बीटल पाटी पहा, बाकी पुढे पाहूया. यातली शिरा कलरची पाट आहे नऊ महिन्याची, उंची बत्तीस इंच आणि दुसरी पाट आहे फ्रेश चार दातावर, उंची चौतीस इंच. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण क्वालिटी, कानाची लांबी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. या दोन पाटी आणि यानंतर या दोन शेळ्या पहा बीटलच्या, फ्रेश आठ दातावर आहेत दोन्ही पण, उंची सदोतीस अडोतीस इंच, दोन महिने गाभण आहेत शेळ्या या. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. पंच फेस, कानाची लांबी, हाईट वगैरे एकदम टॉपमध्ये. सदोतीस अडोतीस हाईटच्या या दोन शेळ्या आहेत. आणि यानंतर ही एक शेळी पहा, ही पण फ्रेश आठ दातावर आहे, उंची छत्तीस इंच. या शेळीला दूध चालू आहे मित्रांनो, छत्तीस हाईट, आठ दात फ्रेश. ही एक शेळी. आणि यानंतर बीटलचा हा बोकड पहा, हा फ्रेश सहा दातावर आहे, उंची एकोणचाळीस इंच, वजन साठ ते पासष्ट किलोपर्यंत. याची पण आपण क्वालिटी पाहू शकताय. हा बोकड, दोन शेळ्या, दोन पाटी आपण पाहिले आहेत. आणि यानंतर ऑफर आहे ही बरबरी क्रॉस शेळी, फ्रेश आठ दातावर, उंची तीस इंच याची ऑफर आहे, किंमत फक्त सात हजार शंभर रुपये या शेळीची. तर मित्रांनो संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत. गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.